नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. बघा, आपल्याला खास करून महिलांना शुक्रवारी हा एक उपाय करायचा आहे. आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरात सुख येण्यासाठी, लक्ष्मीने अखंड आपल्या घरामध्ये वास करण्यासाठी, घरातील क्लेश कमी होण्यासाठी, त्याचप्रमाणे घरात सुख समृद्धी येण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकतात. यामुळे घरात पैशांची कृपा होते, सुख समृद्धी येते, याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होईल. शुक्रवार हा वार महालक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणते. जे लोक अधिक समस्यांनी त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करावेत. श्रीमंत होण्याची इच्छा प्रत्येकाच्या मनात असते, परंतु कष्ट केल्याशिवाय पैसा मिळवणे कठीण आहे. मात्र काही लोकांना कष्ट करूनही अपेक्षेप्रमाणे उत्पन्न मिळत नाही. अशा परिस्थितीत आपण काही उपाय हे केले पाहिजे. शुक्रवारी जर तुम्ही काही उपाय केले तर बघा, तुम्हाला पैसे कमवण्याच्या संधी आणि हरवलेले किंवा रखडलेले पैसे मिळण्याच्या संधी परत मिळतील. शुक्रवारचा स्वामी शुक्र आहे. शुक्रदेव संपत्ती, वैभव आणि ऐश्वर दर्शवतात. शुक्रवारचा दिवस लक्ष्मीचा दिवस म्हणून सांगण्यात आला आहे आणि देवी लक्ष्मी देखील संपत्तीची देवी आहे. यामुळे आपल्याला हा एक उपाय हा शुक्रवारी करायचा आहे. खास करून हा उपाय घरात महिलांनी करायचा आहे. याचबरोबर आपल्या घरामध्ये जे मीठ असतं ते मीठ देखील लक्ष्मीचं प्रतीक असतं. घरातील मिठामुळे आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेत असतो आणि याच मिठाच्या उपायाने घरातील नकारात्मक ऊर्जा देखील आपण बाहेर काढत असतो. तर असं हे मीठ आपल्या घरामध्ये कधीही आपल्याला संपू द्यायचं नाहीये. शक्यतो मीठ हे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. आपल्या घरातलं मीठ संपायच्या अगोदर आपण दुकानातनं मीठ विकत आणून घरी ठेवायचं आहे. म्हणजे आपल्या घरातील मीठ हे कधीही आपल्याला संपू द्यायचं नाही. जर का असं होत असेल तर बघा, आपल्या घरामध्ये अलक्ष्मी वास करते आणि आपल्या घरातून माता लक्ष्मी ही बाहेर जात असते. आता याचप्रमाणे आपल्याला जो उपाय करायचा आहे हा उपाय आपल्याला शुक्रवारी करायचा आहे. शुक्रवारीच हा उपाय करायचा आहे आणि शक्यतो घरातील महिलांनी हा उपाय करायचा आहे. ह्या उपायासाठी तुम्हाला एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे. बघा, काचेचाच ग्लास तुम्हाला घ्यायचा आहे.
ग्लास नसेल तर तुम्ही एक मोठी काचेची वाटी घेऊ शकतात, परंतु स्टीलची वाटी किंवा स्टीलचा ग्लास किंवा प्लॅस्टिकचा ग्लास तुम्हाला या उपायासाठी घ्यायचा नाही आहे. तुम्हाला काचेचा ग्लास घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला खडीसाखर, बघा जी मोठी खडीसाखर असती ती मोठी खडीसाखर आपल्याला त्याचे 3 खडे घ्यायचे आहे आणि हे 3 खडे आपल्याला या ग्लासामध्ये ठेवायचे आहे. यावर तुमच्या देवघरामध्ये असलेली हळद, तुम्ही देवघरात जी हळद वापरतात ती हळद 3 चिमूट आपल्याला घ्यायची आहे आणि ती या ग्लासामध्ये टाकायची आहे. आणि यानंतर या ग्लासामध्ये आपल्याला तांदूळ भरायचे आहे. संपूर्ण ग्लास भरून तांदूळ भरून ठेवायचे आहे. यानंतर हा ग्लास आपल्याला एका डिशीने झाकून घ्यायचा आहे आणि हा ग्लास आपल्या घरामध्ये जिथे कोणाचाही हात जाणार नाही किंवा जिथे कोणाचीही नजर पडणार नाही अशा ठिकाणी ठेवायचा आहे. मग हा ग्लास तुम्ही तुमच्या किचनमध्ये देखील ठेवू शकतात किंवा हॉलमध्ये देखील ठेवू शकतात, परंतु हा ग्लास अशा ठिकाणी ठेवा की ज्या ठिकाणी कोणाची नजर पडणार नाही, कोणाचा हात लागणार नाही अशा ठिकाणी हा ग्लास तुम्हाला ठेवायचा आहे. मग हा ग्लास तुम्ही तुमच्या किचन ओट्यावर देखील ठेवू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला 3 महिने करायचा आहे. बघा, हा उपाय तुम्हाला 3 महिने करायचा आहे. 1 महिना झाल्यानंतर तुम्हाला यातील तांदूळ तुम्हाला हे एखाद्या झाडाखाली टाकायचे आहे. तुम्हाला या ग्लासातील सर्व वस्तू ह्या एका झाडाखाली टाकायच्या आहे किंवा मग तुम्ही गाईला देखील हा तांदूळ खायला घालू शकतात किंवा पक्ष्यांना देखील हा तांदूळ तुम्ही खायला घालू शकतात. यानंतर पुन्हा तुम्हाला हा ग्लास भरून ठेवायचा आहे. असं तुम्हाला 3 महिने कंटिन्यू करायचं आहे. बघा, यामुळे तुमच्या घरामध्ये धनाची आवक होईल, पैसा येऊ लागेल, तुमच्या घरात वाद क्लेश भांडणं असतील तर ते कमी होतील, माता लक्ष्मी तुमच्या घरात अखंड वास करेल. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. बघा, प्रत्येकाला आयुष्यात कष्ट करणं हे गरजेचं आहे. कष्टाशिवाय आपल्याला फळ मिळत नाही आणि कष्ट करता करता आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळणं देखील गरजेचं असतं आणि यासाठी आपण आपले कर्म हे चांगलं करणं गरजेचं असतं. आपले कर्म चांगले असतील तर आपल्या नशिबाला, आपल्या कष्टाला आपल्याला हे फळ मिळत असतं. आणि हा उपाय आपल्याला फक्त शुक्रवारी करायचा आहे. शक्यतो हा उपाय महिलांनी नक्की करून बघा. बघा, नक्कीच तुम्हाला याचं चांगलं फळ, चांगले रिझल्ट हे बघायला मिळतील. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.